पैसे भरा, आवडेल त्या महिलेला प्रेग्नेंट करा, तेरा लाख मिळवा. ऑल इंडिया प्रेगनंट जॉब सर्व्हिसचा भांडाफोड. बिहारमधील नवाडामध्ये पोलिसांनी आठ जणांना अटक केली आहे. All India pregnant job service नावाने हे आठ जण एक बोगस कंपनी चालवायचे. या आठ जणांनी फसवणूक केलेल्या लोकांना तेरा लाख रुपये देण्याचं आमिष दाखवल्याचा दावा केला जात आहे. काही महिलांना त्यांच्या जोडीदाराकडून गरोदर राहण्यास अडचणी येत असल्याने तुम्ही अशा महिलांना मदत करणार असल्याचं सांगत त्यांना या प्रकरणात अडकवण्यात आलं. सोशल मीडियावरून ही टोळी लोकांना आपल्या जाळ्यात ओढायची असं टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तात म्हटले आहे. महिलांना गरोदर करण्याच्या सेवेच्या मोबदल्यात तुम्हाला लाखो रुपयांचा मोबदला मिळेल असं या लोकांना सांगितलं जायचं. या लोकांकडून नोंदणी फी म्हणून सातशे नव्याण्णव रुपये घेतले जायचे. त्यांनी एकदा या टोळीबरोबर आपलं नाव नोंदवलं की त्यांना काही फोटो पाठवले जायचे आणि या फोटोमधील महिलांपैकी तुम्हाला ज्या महिलेला गरोदर करावंसं वाटतंय तिला निवडा असं सांगितलं जायचं. त्यानंतर या इच्छुक लोकांकडून पाच ते वीस हजार रुपयांपर्यंत सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली पैसे घेतले जायचे. या व्यक्तीने निवडलेली महिला किती आकर्षक आहे यावर या लोकांकडून पाच ते वीस हजार दरम्यानची रक्कम आकारली जायची. या महिलेबरोबर संबंध ठेवले आणि ती गरोदर राहिल्यास तुम्हाला तेरा लाख रुपये मिळतील असं सांगून या व्यक्तींकडून हे हजारो रुपये गोळा केले जायचे असं टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलं आहे. तसेच शरीर संबंध ठेवल्यानंतर या महिलेला गरोदर करण्यात अपयश आलं तर तुम्हाला मोबदला म्हणून पाच लाख रुपये मिळतील असं सांगितल्याची माहिती नवाडाचे पोलीस निरीक्षक कल्याण आनंद यांनी सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणामध्ये मुन्ना कुमार या प्रमुख आरोपी संबंधित ठिकाणावर बिहार पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीमध्ये मुन्ना कुमार पोलिसांच्या हातून निसटला. मात्र या ठिकाणी आठ जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. अटक केलेले आरोपी देशभरामध्ये सायबर सिंडिकेट चालवायचे अशी माहिती पोलिसांना दिली आहे. या छापेमारी दरम्यान पोलिसांनी नऊ स्मार्टफोन आणि प्रिंटर जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांकडून आणखी काही लोकांना अटक केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nawada, Bihar.